सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे येवला आंदरसूल. आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1770 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक. आवक 8170 क्विंटलची, कमीत कमी दर 900 रुपये, जास्तीत जास्त दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 7246 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 2301 रुपये, सर्वसाधारण दर 1651 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 28,400 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2401 रुपये, सर्वसाधारण दर 1900 रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. आवक 18,500 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2180 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.